आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भुसावळ येथे पस्तीस लाखाच्या घरफोडीतील अठरा लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त, शिरपूर येथून दोघांना अटक.
भुसावळ शहरात मेन मार्केटमध्ये डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहे. त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकलं जाते. ते डिस्को इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतात. एक गोडाऊन गायत्री नगर भुसावळ गाय जळगाव रस्त्यावर आहे. त्या गोडाऊनमधून पंधरा तारखेच्या रात्री जवळपास पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावळ बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेले होते. गेलेल्या मुद्देमालपैकी काही फ्रीज होत्या, काही वॉशिंग मशीन होत्या, आणखीन इतर टी व्ही होते, आणखी इतर इलेक्ट्रिक सामान होते. मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपलं बाजारपेठचं डी बी टीम आणि एल सी बीचं टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे आणि तपासादरम्यान खूप काही C C T V footage आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे जिल्ह्यामध्ये एका गोडाऊनमधून अंदाजे एकोणीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालापैकी काही टी व्हीज आहे, काही वॉशिंग मशीन आहे, काही फ्रिजेस आहे, ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि जप्त केल्यानंतर दोन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अटक केले अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे आणि आणखीन सहा आरोपी फरारी आहे, त्या सहा आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे.
तर या आरोपींची काही पार्श्वभूमी?
जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत. आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्या.
किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी ज्या खाजगी गोदामात चोरीचा मुद्देमाल ठेवण्यात आला होता त्या गोदामाचे मालक मुजावर शेख आणि जफर शेख या दोघांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते साहेब हे करीत आहेत. नमस्कार.